नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे students katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, असं म्हटलं जातं की भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. खरोखरच तो विविधतेने नटलेला आहे हे शंभर टक्के खरंच आहे. आणि या भारताच्या सौंदर्यामध्ये विशेष भर घालण्यासाठी खरं तर एक अद्वितीय अशी घटना आज मी तुम्हाला खरं तर सांगणार आहे. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी जम्मू आणि काश्मीरच्या रियासी जिल्ह्यातील चिनाब नदीवरती जगातील सगळ्यात मोठा पूल हा बांधण्यात आलेला आहे आणि त्याचं उद्घाटन सहा जून रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. मित्रांनो, सांगायचा उद्देश असा की हा अद्वितीय असा पूल आहे, म्हणजे म्हणायला काही हरकत नाही की जगामध्ये जे आठ आश्चर्य आहेत त्याच्यामध्ये आता कुठेतरी आयफल टावरपेक्षा सगळ्यात जास्त महत्त्व या माझ्या भारतातील पुलाला दिलं पाहिजे आणि दिलंच जाईल असं मला शंभर टक्के वाटतं. कारण की याचं जर वैशिष्ट्य आपण बघितलं, लांबी, रुंदी, उंची आणि खरोखर अद्वितीय असा असणारा पूल भारताच्या सौंदर्यात भर घालणारी तर घटना आहेच, पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी इथं आवर्जून सांगेन, माझ्या भारतातील इंजिनियर्सची काय ताकद आहे अवघ्या जगाने बघितलं. कारण की जगातील सगळ्यात अवघड, कठीण, खडतर असा हा प्रदेश असणारा जम्मू काश्मीरच्या दऱ्याखोऱ्याने नटलेला हा प्रदेश, याच्यामध्ये एवढा प्रचंड मोठा असा पूल बांधणं वाटतं एवढं सोपं नाही, पण खरोखरच अशक्य ही गोष्ट शक्य झालेली आहे आणि ते आपल्या भारतीय अभियांत्रिकी क्षेत्रातील सर्व कर्मचाऱ्यांनी केली आणि त्याला पाठबळ आपल्या भारतीय शासनानं दिलं, याचं प प्रथमतः मी खरं तर कौतुक करतो. मित्रांनो, जाणून घेऊया की पूल हा नेमका कसा आहे, त्याच्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की खरोखरच जगातील आठ आश्चर्यांपेक्षा आता हे पहिलं आश्चर्य म्हणायला काय हरकत नाही. मित्रांनो, पुलाचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की पुलाची जी लांबी आहे ती आहे एक हजार तीनशे पंधरा मीटर आणि ज्या मुख्य कमानीचा विस्तार आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं सांगणार आहे की ज्याची जी मुख्य कमान तुम्हाला दिसत आहे ती आहे चारशे सदुसष्ट मीटर आहे, जो जो जगातील सर्वात लांब स्टील कमानींपैकी असा एक असणारा पूल आहे. मित्रांनो, जगाच्या पाठीवरती कुठेही एवढा मोठा लांब स्टील कमानीचा पूल आत्तापर्यंत बांधण्यात आलेला नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. याच्यासाठी बांधकाम साहित्य काय काय लागलं आपण ते थोडंसं जाणून घेऊया. याच्यासाठी या पुलाच्या बांधकामासाठी सुमारे तीस हजार टन स्टील, चार हजार टन मजबूत स्टील, सेहेचाळीस हजार घनमीटर कॉन्क्रीट आणि आठ दशलक्ष घनमीटर उत्खनन करण्यात आलेलं आहे. म्हणजे एवढं मोठं साहित्य या पुलाच्या बांधकामासाठी लागलेलं आहे. सुरक्षेच्या वैशिष्ट्याच्या जर दृष्टीने जर आपण बघायला गेलं, पूल हा भूकंप प्रवण क्षेत्रात स्थित असल्यामुळे तो तीव्र भूकंप दोनशे सहासष्ट किलोमीटर तास वेगाच्या वाऱ्यांना आणि स्फोटांना तोंड देण्यास सक्षम आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे हा साधासुद्धा पूल नाही आहे आणि म्हणून न भूतो न भविष्य अशी घटना माझ्या भारत देशाच्या अभियांत्रिकी क्षेत्रातील लोकांनी करून दाखवली, त्याच्याबद्दल त्यांना सलाम. चिनाब पूल हा उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रकल्पाचा एक खूप मोठा भाग आहे आणि ज्याचा उद्देश जर आपण बघितला तर काश्मीर खोऱ्याला भारताच्या मुख्य रेल्वे नेटवर्कशी जोडणं हा आहे. आणि या पुलाचं वैशिष्ट्य म्हणजे की याच्यामध्ये जर आपण ह्या पूर्ण रोडचं वैशिष्ट्य बघितलं तर दोनशे बहात्तर किलोमीटर लांबीच्या प्रकल्पामध्ये छत्तीस बोगदे आणि नऊशे त्रेचाळीस पुलांचा समावेश आहे. आणि विशेष म्हणजे की याचं जे उद्घाटन सहा जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांच्या हातून खरं तर झालं आणि त्याच दिवशी कात्रा ते श्रीनगर दरम्यान दोन वंदेभारत रेल्वे सुरूसुद्धा झाल्या. आता ह्या गाड्या सुरू केल्या कारण जम्मू आणि काश्मीरमधील प्रवासाचा कालावधी हा कमी व्हावा आणि खरोखरच तो लक्षणीयरित्या कमी देखील झालेला आहे, हे आपल्याला लगेच लक्षात येईल. हा पूल बांधण्याचा उद्देश असा एक अजून एक आहे की जम्मू काश्मीर खोऱ्यातील जे पर्यटन आहे, जे ज्याला आपण भारताचा स्वर्ग असं म्हणतो, त्या जम्मू आणि काश्मीर खोऱ्याला, तर तिथलं पर्यटनाला चालना मिळावी, त्याचबरोबर व्यापार आणि दळणवळणात मोठी वाढ व्हावी याच्यासाठी हा पूल बांधण्यात आला. पण खरोखरच जगाला हेवा वाटावा, जगानं कौतुक करावं असं तर अद्वितीय काम माझ्या भारत देशातल्या या अभियांत्रिकी क्षेत्रातील सर्व ज्यांनी ज्यांनी याला हेल्प केले असेल त्यांचं कौतुक. आणि खरोखरच आपल्या इंजिनियर्समध्ये आणि आपल्या भारत देशामध्ये खूप काही करण्याची ताकद आहे. या जगाने बघितलं, आपणही त्या सगळ्यांचं कौतुक कर केलंच पाहिजे असं मला नक्की वाटतं. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक केल्याशिवाय राहू नका. Thank you.